मार्गशीर्ष महिन्यात महिलांनी अवश्य पाळावीत हे 7 शुभ नियम. नमस्कार मंडळी, आजच्या या शुभ व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात महिलांनी अवश्य पाळावीत असे 7 अत्यंत शुभ आणि फलदायी नियम. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला धन्य महिना आणि श्रीकृष्णाचा आवडता महिना म्हटले जाते. या महिन्यात केलेला प्रत्येक शुभ संकल्प, पूजा, व्रत आणि सेवा यांचे फळ दुप्पट मिळते. चला तर मग सुरुवात करूया. मार्गशीर्षातील स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचे 7 शुभ नियम. नियम 1, लवकर उठून घरात मंगलध्वनी करणे. या महिन्यात महिलांनी रोज पहाटे उठून घरात शंखध्वनी, घंटानाद किंवा ओंकाराचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि लक्ष्मीचा वास टिकून राहतो. घरात दिव्यांचे प्रकाश आणि शुद्ध वातावरण निर्माण होते. नियम 2, गुरुवारी व्रत व पूजन. मार्गशीर्षातील गुरुवाराला विशेष महत्त्व आहे. महिलांनी या दिवशी हळदी कुंकू लावणे, लक्ष्मीपूजन करणे, पिवळे वस्त्र किंवा पिवळ्या फुलांचा वापर, गुरुवारचा विशेष भोग, पोळी, घास किंवा तूप, गूळ नैवेद्य हे केल्याने घरात समृद्धी आणि कुटुंबात स्थैर्य वाढते. नियम 3, तुळशी व्रत पाळणे. या महिन्यात स्त्रियांनी तुळशीच्या झाडाला रोज अर्घ्य देणे, तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ आहे. तुळशीला केलेली पूजा स्त्रीच्या जीवनात आरोग्य, मानसिक शांती आणि सौभाग्य घेऊन येते. तुळशीप्रती केलेली सेवा घराला सात्विक ठेवते. नियम 4, कमीत कमी एक दिवस सात्विक उपवास. मार्गशीर्षात एक दिवस उपवास किंवा फलाहार ठेवणे अत्यंत पुण्यदायी मानतात. यामुळे मन शुद्ध होते, विचार शांत होतात आणि शरीर हलके राहते. स्त्रियांसाठी हा उपवास विशेषतः कुटुंबातील ऐक्य आणि सौख्य वाढवतो. नियम 5, पीतवस्त्र आणि सुवासिक फुले वापरणे. या महिन्यात श्रीकृष्णाला पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. स्त्रियांनी शक्य असल्यास पिवळी साडी, दुपट्टा किंवा केसात पिवळे फूल वापरावे. हे शुभत्व, सौभाग्य आणि धनलाभ वाढवणारे मानले जाते. नियम 6, घरात रोज दीपदान. मार्गशीर्ष महिन्यात दिवा लावणे म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक. महिलांनी सकाळ संध्याकाळ तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर घरात सुखशांती, देवी लक्ष्मीची कृपा आणि संकटापासून बचाव मिळतो. हे दीपदान रोज 30 सेकंद जरी केले तरी अतिशय फलदायी आहे. नियम 7, दान, सेवा आणि स्नेहभाव. या महिन्यात शक्य तितकी अन्नदान, वस्त्रदान, गोरगरिबांना मदत, घरात वडीलधाऱ्यांची सेवा स्त्रियांनी करावी. श्रीकृष्ण म्हणतो, मार्गशीर्ष माझा महिना आहे आणि सेवेतून माझे विशेष समाधान मिळते. दान केल्याने पाप नष्ट होते, घरातील अडथळे दूर होतात आणि मन प्रसन्न राहते. हे 7 नियम तुम्ही मनापासून पाळलात तर मार्गशीर्ष महिना तुमच्या परिवारासाठी सौभाग्य, समृद्धी, आरोग्य आणि आनंद घेऊन येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो अशी मनोकामना. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you. मार्गशीर्ष महिन्यात महिलांनी अवश्य पाळावीत हे 7 शुभ नियम. नमस्कार मंडळी, आजच्या या शुभ व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात महिलांनी अवश्य पाळावीत असे 7 अत्यंत शुभ आणि फलदायी नियम. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला धन्य महिना आणि श्रीकृष्णाचा आवडता महिना म्हटले जाते. या महिन्यात केलेला प्रत्येक शुभ संकल्प, पूजा, व्रत आणि सेवा यांचे फळ दुप्पट मिळते. चला तर मग सुरुवात करूया.
मार्गशीर्षातील स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचे 7 शुभ नियम. नियम 1, लवकर उठून घरात मंगलध्वनी करणे. या महिन्यात महिलांनी रोज पहाटे उठून घरात शंखध्वनी, घंटानाद किंवा ओंकाराचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि लक्ष्मीचा वास टिकून राहतो. घरात दिव्यांचे प्रकाश आणि शुद्ध वातावरण निर्माण होते. नियम 2, गुरुवारी व्रत व पूजन. मार्गशीर्षातील गुरुवाराला विशेष महत्त्व आहे. महिलांनी या दिवशी हळदी कुंकू लावणे, लक्ष्मीपूजन करणे, पिवळे वस्त्र किंवा पिवळ्या फुलांचा वापर, गुरुवारचा विशेष भोग, पोळी, घास किंवा तूप गूळ नैवेद्य हे केल्याने घरात समृद्धी आणि कुटुंबात स्थैर्य वाढते. नियम 3, तुळशी व्रत पाळणे. या महिन्यात स्त्रियांनी तुळशीच्या झाडाला रोज अर्घ्य देणे, तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ आहे. तुळशीला केलेली पूजा स्त्रीच्या जीवनात आरोग्य, मानसिक शांती आणि सौभाग्य घेऊन येते. तुळशीप्रती केलेली सेवा घराला सात्विक ठेवते. नियम 4, कमीत कमी एक दिवस सात्विक उपवास. मार्गशीर्षात एक दिवस उपवास किंवा फलाहार ठेवणे अत्यंत पुण्यदायी मानतात. यामुळे मन शुद्ध होते, विचार शांत होतात आणि शरीर हलके राहते. स्त्रियांसाठी हा उपवास विशेषतः कुटुंबातील ऐक्य आणि सौख्य वाढवतो. नियम 5, पीतवस्त्र आणि सुवासिक फुले वापरणे. या महिन्यात श्रीकृष्णाला पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. स्त्रियांनी शक्य असल्यास पिवळी साडी, दुपट्टा किंवा केसात पिवळे फूल वापरावे. हे शुभत्व, सौभाग्य आणि धनलाभ वाढवणारे मानले जाते. नियम 6, घरात रोज दीपदान. मार्गशीर्ष महिन्यात दिवा लावणे म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक. महिलांनी सकाळ संध्याकाळ